सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी शनिवारी सांगली शहरात मोटरसायकल रॅली काढली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, फुलांच्या वर्षावात त्यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. महिलांनी औक्षण करीत विशालदादांना आशीर्वादही दिला. या रॅलीत तरुणांचा मोठा सहभाग दिसून आला. विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून दिवसेंदिवस त्यांना प्रतिसाद वाढत चालला आहे. सर्व तालुक्यांचा प्रचार दौरा त्यांनी नुकताच पूर्ण केला. ग्रामीण भागातून विशालदादांना मोठे पाठबळ मिळाले. त्यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. ग्रामीण भागानंतर आता विशालदादा पाटील यांनी शहरावर लक्ष केंद्रित केले आहे. शुक्रवारी मिरज शहरातील रॅलीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी विशालदादांनी सांगली शहरात मोटरसायकल रॅली काढली. सकाळी वानलेसवाडी येथून रॅलीला सुरुवात झाली. हसने आश्रम, स्फूर्ती चौक, दत्तनगर, हनुमाननगर, प्रगती कॉलनी, शामरावनगर परिसरात रॅली काढण्यात आली. या रॅलीत नागरिक, महिला, तरुण सहभागी झाले होते. दुपारी हरिपूर रोड, सिद्धार्थ परिसर, गावभाग, फौजदार गल्ली येथे रॅली काढली. मारुती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विशालदादांनी आशीर्वाद घेतला. पंचमुखी मारुती रोडवरील हनुमान मंदिरातही त्यांनी दर्शन घेतले. खणभाग, बदाम चौक, महापालिका, हरभट रोड, सांगलीवाडीत रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. भर उन्हातही महिला, नागरिक विशालदादांच्यासाठी रस्त्यावर थांबले होते. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे औक्षण केले. फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांचा वर्षावही करण्यात आला. यानंतर दत्तनगर, काकानगर, पंचशील नगर, चिंतामणीनगर, अहिल्यानगर, लक्ष्मी देऊळ, market yard, timber area, Vadar गल्ली मार्गे काँग्रेस कमिटी चौकात रॅलीची सांगता करण्यात आली.